हे आहे दुर्गादेवी म्हणजे चंडी माता मंदिर, ठिकाण चिंडी, जिल्हा मंडी, हिमाचल प्रदेश. आजची तारीख एक मे दोन हजार चोवीस, महाराष्ट्र दिन. आठ वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार सोळा साली आम्ही इथे येऊन गेलेलो चिंडीला. केदार तेव्हा लहान होता, चार वर्षाचा, आता बारा वर्षाचा आहे. चिंडी, हिमाचल. शांत नैसर्गिक जागा, अजिबात गर्दी नाही, आल्हाददायक थंड हवा. आज एक मे दोन हजार चोवीस.